जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी आमच्या शाळेच्या बाजूलाच या ठिकाणी एक शेती आहे आणि त्यामध्ये कांद्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. आपल्या परिसर अभ्यास या विषयामध्ये शेतीच्या पिकांना पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना पाण्याची बचत या संदर्भात कशा पद्धतीनं शेतीला पाणी द्यावं याविषयीची माहिती देतो. तर या ठिकाणी बघा, ही माहिती विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष देण्यासाठी मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलेली आहे. यामध्ये कांद्याच्या उत्पन्नासाठी त्यांनी बघा पाटाने पाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे पाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांद्याच्या पिकाला जात आहे. आपण बघूया प्रत्यक्ष, त्या ताईंशी बोलूया की या ठिकाणी अशा पद्धतीनं पाणी त्या पिकांना का देत आहेत. नमस्कार ताई, तुमचं नाव? तुमचं नाव?
आमचं नाव चंदूबाई पोमा राठोड.
या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांनी शेतीला भेट दिली आणि चंदूबाई ताईंशी देखील ते बोलले, परंतु ताईंना या ठिकाणी शेतीतील ही माहिती तेवढ्या प्रमाणात माहीत नसल्यामुळं त्यांनी आम्हाला त्यांच्या मालकांशी म्हणजेच पोमा राठोड यांच्याशी बोलण्यासाठी सांगितलं. म्हणून आता आपण या शेतीची संपूर्ण माहिती घेण्यासाठी जाणार आहोत पोमा राठोड यांच्याकडं आणि आपले प्रत्यक्ष विद्यार्थी त्यांच्याकडून या कांदा पिकाविषयीची माहिती घेणार आहेत. एक थोडक्यात मुलाखत किंवा प्रश्नोत्तराच्या स्वरूपात कांदा या पिकाची माहिती आपण या ठिकाणी आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझी शाळा माझे उपक्रम या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शाळेच्या बाजूला असणाऱ्या एका शेतामध्ये. विद्यार्थ्यांना परिसर अभ्यास या विषयामध्ये पिकाला पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर त्या पद्धतीचा प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना अनुभव देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, आमच्या शाळेतील विद्यार्थी प्रत्यक्ष या शेतकऱ्यांशी संवाद साधून प्रश्नांच्या स्वरूपामध्ये कांदा या पिकाची माहिती घेणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्यांनी त्या आमच्या शाळेच्या बाजूच्या शेतामध्ये या ठिकाणी कांद्याचं पीक घेतलेलं आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. तुमच्या शेतातल्या कांदा पिकांची माहिती घेण्यासाठी आम्ही आलो.
ठीक आहे, ठीक आहे.
तुमचं नाव काय?
उमा आनंदा राठोड.
तुम्ही पाटानं का म्हणून पाणी देतात? पिंकल आहे, ठिबक आहे, पैप आहे.
ते पाटानं पाणी दिल्यावर कांदा चांगला पोचतोय.
तुम्ही कांद्याला किती दिवसांनी पाणी देतात?
लावण केल्यावर 6-6 दिवसाला, लिंबू एवढा झाल्यावर पाणी 6-6 दिवसाला देतो. त्याला 15 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये तीन पाणी द्यायचे, 15-15 दिवसामध्ये, नंतर कांदा काढायचा.
तुम्ही किती महिन्यांनी कांदा काढता?
3 महिने.
तुम्ही कांद्यातलं गवत कसं काढतात?
खुरप्यान काढतो.
किती दिवसानं खुरपतात?
एक लावगड झाल्यावर एक महिन्यान खुरपताव.
कांद्याला चांगला हवा म्हणून कोणतं औषध वापरतात?
खत वापरतो.
कोणचं?
Super phosphate.
कांद्याचं रोप तुम्ही कुठून आणतात?
घरी तयार करतो.
कांद्याचं रोप कसं कसं तयार करतात?
बी तयार करायचं न तिचा कांदा बी तयार करून पुन्हा कांदा लावायचा.
कांद्याचं रोप कुठून आणतात तुम्ही?
घरी तयार करतो बाळा.
तुम्ही किती एकर कांदा लावला?
1.5 एकर.
तुम्हाला एवढ्या शेतामध्ये अंदाजे किती कांदा होतो?
450 ते 450 कट्टा कांदा होतो.
तुम्ही कांदे कुठे विकतात?
बाजारात, सोनपेठ, गंगाखेड, परळी, लातूर, सोलापूर.
तुम्ही इतकी छान माहिती दिली म्हणून तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी पोमा राठोड यांनी आपल्याला सांगितलं की ते कांद्याचं बी स्वतः घरी तयार करतात. तर बघूयात की ते कांद्याचं बी या ठिकाणी कशा पद्धतीनं तयार करतात आणि त्या तयार झालेल्या रोपांपासून नवीन कांद्याची लागवड कशा पद्धतीने करतात याविषयीची थोडक्यात माहिती या ठिकाणी आपण यापुढं बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कांदा अतिशय छान पद्धतीने यांचा आलेला आहे. कांदा चांगल्या पद्धतीने पोचलेला देखील आहे बघा. कांद्याचं बी घेण्यासाठी या ठिकाणी यांनी सुरुवातीला कांदा लावलेला होता आणि त्याची या ठिकाणी तुम्ही बघू शकता बोंड आलेली आहेत. यामधून ते काय करतात, कांद्याचं बी वेगळं करतात आणि कांद्याचं बी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा कांदा गेल्यानंतर पुढचा नवीन कांदा लावण्यासाठी ह्या बियाचा उपयोग करून त्यांनी काय केलेलं आहे बघा, इकडच्या शेतामध्ये ते बी पसरवून टाकून त्याच्यापासून रोपं उगवलेले आहेत. जेव्हा त्यांना या इकडच्या पिकामधील कांदा काढून नवीन कांदा लावायचा असतो, तेव्हा ते या ठिकाणी या रोपांचा उपयोग नवीन रोप म्हणून या ठिकाणी करतात आणि अशा पद्धतीनं कांद्याची लागवड करण्यासाठी ते स्वतः घरी कांद्याचं बी तयार करून, रोपं तयार करून कांद्याची लागवड करतात. बघा, अशा पद्धतीनं आज आपण या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना कांदा या पिकाची लागवड कशा पद्धतीने घेतली जाते याविषयीची माहिती यांच्याकडून घेतलेली आहे. जर विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतर व्यवहार ज्ञान जरी असेल, शेतीविषयीची माहिती असेल, तर निश्चितच उपलब्ध माहितीचा वापर करून हे विद्यार्थी नक्कीच भविष्यामध्ये काही ना काहीतरी करू शकतात. तर शेतीला तंत्रज्ञानाची जोड देऊन आपल्या ज्ञानाचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारची शेती करू शकतात. त्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आज कांदा या पिकाची संपूर्ण माहिती, मग कांद्याचं पीक कसं तयार केलं जातं, कांद्याचं पीक कधी घेतलं जातं, कांदा किती दिवसांनी काढला जातो, त्याच्यासाठी लागणारं खत कुठलं आहे, कुठल्या खताचा वापर केल्यानंतर कांदा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो, या संदर्भातली सगळी माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ही माहिती देणाऱ्या पोमा राठोड यांना देखील मी धन्यवाद मानते की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या विद्यार्थ्यांना इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं. जर अशी माहिती देणारे जर पालक, गावातील सहकारी असतील, तर निश्चितच आमच्या मुलांना अशा प्रकारचं ज्ञान आणखी मिळायला आम्हाला निश्चितच फायदा होईल. त्यासाठी शाळेच्या वतीनं मी तुमचे आभार मानते. Clap, clap.
धन्यवाद.